Phulambri तालुक्यातील आळंद येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शताब्दी वर्षानिमित्त आणि विजयादशमीनिमित्त गावात पथसंचलन आणि शस्त्रपूजन करण्यात आलंय. विजयादशमीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विविध शाखा आणि शहरात शस्त्रपूजन आणि पथसंचलन करण्यात आलंय. यावर्षी संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानं संघ विचाराचा प्रचार आणि प्रसार वाढावा म्हणून तालुका स्तरावर विजयादशमीनिमित्त शस्त्रपूजन आणि पथसंचलन करण्यात येत आहे. आळंद येथे रविवारी रोजी या पथसंचलनाला सकाळी 8 वाजता सुरुवात झाली होती. घोषपथकाच्या तालावर स्वयंसेवक या संचलनात चालत होते, तर नागरिकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. सुरुवातीला संपूर्ण गावातून पथसंचलन करण्यात आलं. त्यानंतर शस्त्रपूजन आणि ध्वजपूजन करण्यात आलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या कार्यक्रमाला तालुक्यातून मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.